नमस्कार, kitchen house recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण छान असं साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये बेसन सँडविच कसं बनवतात ते दाखवणार आहे. तर पाहूया ते कसं बनवतात. तर इथे तुम्ही बघू शकता आपण पॅन ठेवलेला आहे आणि ते आपण तूप लावून घेणार आहे छान असं. आणि ते आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीने नाश्ता बनवून दाखवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण ब्रेड घेतलेला आहे आणि हे बेसन छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये फक्त मीठ आणि पिवळी मिरची टाकलेली आहे चवीनुसार. हे छान असं डुबवून घ्यायचं आहे ब्रेड. त्यानंतर हे आपण आता पॅनवरती ठेवणार आहे मस्त असं. असे आपण दोन घेतलेले आहेत ब्रेड, ते छान असे दोन्ही करून घ्यायचं आहे बेसनमध्ये बुडवून. अशा प्रकारे मस्त असं ठेवायचं. एकदम छान असा नाश्ता तयार होतो आपला. छान छान असा झाला आहे. दोन्ही साईडने आपण शेकून घेणार आहे. अगोदर एक साईडने छान असं कुरकुरीत शेकायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं एका साईडने मस्त असा ब्रेड छान असा भाजलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा कलरही आलेला आहे आणि एकदम ह्या छान असा नाश्ता आहे बेसनमध्ये बुडवून करण्यासाठी तुम्हाला घरी साहित्यामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता आपण दोन्ही साईडने छान असं शेकलेला आहे. त्यानंतर इथे आपण आता शेजवान चटणी लावून घेणार आहे. तुम्हाला जितकं हवं असेल तितकं तुम्ही लावू शकता. छान असं हे मिक्स करायचं, दोन्ही ब्रेडला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण मेयोनीज टाकून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. हेही छान असं चमच्यानं मिक्स करायचं. मस्त आता आपलं हे लावून झालेलं आहे. त्यानंतर इथे आपण कांदा टाकून घेणार आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला दुसऱ्या जर भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. तर मी ते कांदा आणि टमाटर टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या ॲड करू शकता. मस्त असा आता आपण कांदा टाकून घेतलेला आहे, टमाटर. त्यानंतर इथे आपण थोडीशी रेड चिली फ्लेक्स टाकून घेत आहे, जितकं तुम्हाला तिखट हवं असेल तितकं. त्यानंतर इथे आपण चीज टाकणार आहे. चीज ही तुम्ही स्किप केलं तरी चालेल, टाकलं तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. चीजनं असं एकदम छान अशी जरा चव येते. तर इथे तुम्ही बघू शकता चीज आपण टाकून घेतलेला आहे छानपैकी असा.
तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं चीज मेल्ट होत आहे. तर आता आपण हे आता छान असं पलटी करून घेणार आहे. दोन्ही हे असं एक साईडला हे करून छान असं प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण थोडंसं परत छान असं क्रिस्पी होण्यासाठी तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवडत नसेल नाही टाकलं तरी चालेल, तुम्ही बटरचा वापर करू शकता. एकदम मस्त असा बनवून इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला आमचा वेगळा नाश्ता तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यानंतर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.